हाय हॅलो नमस्कार सर्वांना, Dipa Anuved चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ. तुम्ही तर पाठीमागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेच असेल की आपल्या शॉपचे चाललेलं आहे ट्रान्सफर. शॉपमधले आपले पूर्ण सामान आपण ट्रान्सफर करत आहोत. तर आता इथं झालेले आहेत कपाटं ट्रान्सफर करून झालेले आहेत. 4 ते 5 कपाटं आहेत, पण त्यातली 3 कपाटं आपण पार्लरमध्ये शिफ्ट केलेले आहेत व बाकीची 3 कपाटंही घरी शिफ्ट केलेले आहेत, जे की किचनमध्ये आणि हॉलमध्ये. ते तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवेलच पुढं. चला तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता इथं काढलेलं आहे आम्ही सामान लावण्यासाठी पार्लरमध्ये. तर आता थोडंफार लावून झालेलं आहे आणि सामान पण इतकं भरपूर आहे. सर्व शोधून वगैरे व्यवस्थित असं साफ करून ह्याच्यामध्ये लावत आहे, जेणेकरून पटकन सापडले जाईल. आणि हे आणलेले आहेत 2 कपाटं घरी. हे कपाट आणताना खूप मोठा टास्क होता, कारण की ह्या कपाटांना घरामध्ये असं आणणं वगैरे पण हे सोपं नव्हतं आणि गाडीमधून शिफ्ट करतानाही काचेचे असल्यामुळे खूप रिस्क होतं फुटणं वगैरे. त्यासाठी पूर्ण पार्ट त्याचे सुट्टे करून असे आणलेले आहेत. त्या कपाटाच्या पूर्ण काचा वगैरे काढलेल्या आहेत. अशा काचा काढून साईडला नंतर हे असे फक्त वुडनचे कपाट आणलेले आहेत आणि तेही घरामध्ये दरवाजातून बसत नव्हते, त्यासाठी परत एक नवीन टास्क, तो कट केलेले आहेत कपाटं आणि नंतर जॉईंट केलेले आहेत. आता कपाटं कट करून घरामध्ये जॉईंट करून झालेले आहेत. तर आता राहिलेले आहेत काचा बसवायच्या आणि त्या कपाटामधले पूर्ण कप्पे, काचा, मिरर वगैरे सर्व काढलेलं आहे. हे असं सर्व पार्ट आता नंतर जॉईंट करायचे आहेत. आता एक दिवस तर नुसतं काढण्यातच गेलेत आणि कट करून बसवण्यातच गेलेले आहेत 2 दिवस. अजूनही काम बरंच बाकी आहे. अजून हे सर्व कडापे वगैरे दिसतात ते कप्पे सर्व आपल्याला त्यात जॉईन करायचे आहेत कपाटामध्ये. आणि ह्या मिरर पण सर्व त्यात काचा पण पूर्ण त्यात बसवायचे आहेत कपाटामध्ये, फिट करायचे आहेत. आणि घरामध्ये सर्व असाच पसारा झालेला आहे. आणि ह्या साईडला हे बसवलेलं आहे एक किचनमध्ये कपाट. तर ह्या कपाटाचं हे असंच केलेलं आहे, त्याच्याही काचा काढलेल्या आहेत आणि कट करून बसवलेलं आहे, नंतर अटॅच केलेलं आहे हे कपाट, कारण हे बसत नव्हतं. आणि हे बसवण्या अगोदर मी पूर्ण ड्रावर वगैरे असे साफ करून घेतलेले आहेत, कारण खूप खराब झालेले होते धुळीनं. ते काय बरेच दिवस झालं शॉपमध्ये असल्यामुळं रस्त्याच्या साईडला खूप धुळीने वगैरे हात हे लागून खराब असे काळपट झालेले होते. मी पूर्ण 2-3 वेळा घासून घेतलेले आहेत, चांगले स्वच्छ असे पुसून घेतलेले आहेत, कारण आता त्यात लावायचे आहेत आपल्याला भांडी, त्यासाठी मी साफसुथरी करून घेतलेले आहेत. आणि ड्रावरही धुवून वगैरे उन्हात वाळवून घेतलेले आहेत आणि त्यामुळे आता व्यवस्थित क्लीन असे झालेलं आहे. तरी पण अजून बरेच काम ह्या कपाटाचे बाकी आहे. डावरला हँडल लावायचे आहेत, डावर लावायचे आहेत त्याला. त्यानंतर आतल्या कप्पे आहेत त्या कपाटाचे, वरून काचा आहेत. असं रोज थोडं थोडं काम होत आहे, एकदम काही होत नाही. असं या 2-3 दिवस झालं चाललेलं आहे हे काम.
आणि किचनच्या वरतीही लावलेलं कपाट आहे, तेही पूर्ण काचेचंच आहे. त्याला वरून सर्व फ्रंटला काचच आहे, आतूनही काच आहेत, तेही फक्त फिट करून झालेलं आहे. तेही काम अपूर्ण आहे. कोणतंच काम पूर्ण नाही, त्यामुळे कोणतंच पुढचंही काम करता येत नाही. आणि घरामध्ये तर इतका पसारा झालेला आहे, पूर्ण धूळ वगैरे उडत आहे, त्या कपाटांची भुसा वगैरे उडत आहे, माती उडत आहे स्क्रू मारल्यानंतर, आणि घरात सर्व राडाही होत आहे. असं काही काम काढल्यानंतर पण खूप मोठा टास्क असतो घरात आवरावरीचा. तरीही मी साईटून सर्व असे भांडे थोडे थोडे करून साफ केलेले आहेत, जेणेकरून नंतर वेळ वाचेल म्हणून. यासाठी मी लहान मोठे असे डबे, वाट्या, भांडी वगैरे छोटी मोठी सर्व असं घासून पालथी घालून सुकत ठेवलेले आहेत, जेणेकरून आपल्याला कपाट झाले ओके की पटकन लावता येतील. यासाठी माझं वेळ वाचवण्यासाठी चाललेलं आहे. तर इथं झालेले आहेत भांडे वगैरे. आणि ह्या दिवसात मी आता आजच्या दिवशी तर मी सकाळचे भांडे घासण्यासाठी काढले, आत्ता वाजले होते 11, परंतु नंतरच मला पुढे एक काम आलं. पार्लरमध्ये पण क्लायंट येणार होते आणि तिथंही मला दिवस माझा तिथंच गेलेला आहे त्या दिवशी, कारण आता लग्नाचा सीझन चालू असल्यामुळे शॉपमध्ये हे आलेली आहे नवरी. मग तिचं सर्वच होतं फेशियल वगैरे, त्यासाठी मग त्यातच बराच वेळ गेलेला आहे आणि खूप गर्दी होती त्या दिवशी पार्लरमध्ये. मग माझा पूर्ण वेळ त्यातच गेला आज पार्लरमध्ये. आणि इथंही पार्लरमध्ये ह्या खूप सामान असा पसारा पडलेला आहे. पाठीमागे पुढे तुम्हाला दिसत असेल, इथलं सर्व माल तिकडे शिफ्ट केलेला आहे, त्यामुळे इथंही राडा तसाच आहे, तरीही त्यातूनही मी ॲडजस्ट केलेला आहे. आणि आता बऱ्यापैकी झालेलं आहे इथलं सामान न्यायचं तिकडं, एवढंच राहिलेलं आहे, दिसत आहे तेवढं. कपाटं वगैरे सगळी नेलेली आहेत, पार्लरचं वगैरे सामानच फक्त आता इथं राहिलेलं आहे, दुसरं काहीच नाही इथं. आणि त्यानंतर संध्याकाळी झाली मला घरी यायला पार्लरमधून. संध्याकाळी घरी आले तर हा राडा मग भांड्याचा तसाच होता, तर भांडे सुकलेली होती, पूर्ण कोरडी झालेली होती. तर मी काय केलं, पूर्ण डब्यामध्ये वगैरे भरली ती भांडी आणि असं छोटी लहान मोठी भांडी एकात एक घालून अशी झाकून ठेवलेली आहे, ती पसरून ठेवलेली भांडी, जेणेकरून त्याच्यावरती धूळ बसू नये यासाठी अशी झाकून ठेवलेली आहेत, जेणेकरून मला पटकन लावता येतील नंतर कपाट ओके झाले की. आणि इथं आहे संध्याकाळचा राडा स्वयंपाकाचा, तर कट्ट्यावरती असा राडा झालेला आहे. माझा चाललेला आहे स्वयंपाक. आणि इथं ह्या कपाटाच्या फक्त काचाच बसून झालेल्या आहेत, अजून वरची फ्रंटची काच राहिलेलीच आहे ह्या कपाटाची, त्यामुळे काम तरी पण अजून राहिलेलंच आहे, अर्ध रोज थोडं थोडं होत आहे, त्यामुळे दुसरंही काम कोणतं उरकत नाही.
धुवायला पुसून घेतलं कपड्यांचं मोकळं. काय काय लय खराब झालं.
आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करेन मी भांडे कसे लावलेले आहेत आणि हे भांड्यासाठी कपाट कसं वाटत आहे तेही मला कमेंटमध्ये सांगा. मी ह्या कपाटामध्ये भांडे लावलेले आहेत, तुम्हाला कसे वाटतात ते. आणि त्यानंतर मी तो तुम्हाला दाखवलेला आहे पूर्ण अशी डस्ट वगैरे लहान अशी रीती पडत आहे, जे की कट्ट्यावरती अशी पडलेली दिसत आहे. असं पूर्ण किचन कट्ट्यावरती पूर्ण अशी माती झालेली होती. ती स्क्रू मारताना कपाट जे फिट करताना पूर्ण माती झालेली होती आणि ते साफ करून घेतले. स्वयंपाक झाल्यानंतर सर्व धुवून वगैरे काढलं, कप्पा कट्टे सगळा. आणि अजूनही नंतर राहिलेलं काम करताना अजून पडणारच आहे, त्यासाठी ते रोजचंच काम झालेलं आहे. आता हे वाढीव काम जोपर्यंत ओके काम होत नाही तोपर्यंत हे रोजचंच आहे. आता मी तरीही तुम्हाला पूर्ण काम झाल्यानंतर कसे लावलेले आहेत भांडेही हे नक्की शेअर करेन. तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.